कल्याणमध्ये चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना पाहायला मिळते. आता तर चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळच घातला असं म्हणावं लागेल. कल्याण पूर्वेतील पत्रीपूल हनुमान मंदिराजवळ एका घरात चोरी झाली. दिवसाढवळ्या ही चोरीची घटना घडल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. यावेळी घरातील सोन्याचे दागिने आणि रोकड या चोरट्यांनी लंपास केली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. पोलिसांनी या चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. दरम्यान कोळसेवाडी पोलीस ठाण्याकडून या चोरट्यांचा शोध सुरू आहे. रात्रीच्या अंधारामध्ये गुंडांची टोळी फिरताना आपण पाहिली असेल. मंकी मॅन अशी प्राण्यांची नावं वापरून आपण दहशत माजवणाऱ्या टोळ्या सुद्धा पाहिल्या असतील. मात्र रात्रीच्या अंधारात आता एका वेगळ्याच टोळीची दहशत आहे आणि ती म्हणजे बिबट्यांची. रत्नागिरीच्या लांजा तालुक्यातील वन्नगुळे या गावामध्ये बिबटे चक्क ग्रुपमध्ये फिरताना दिसले. मानवी वस्तीमध्ये बिबट्यांचा हा असा वावर बघून नागरिकांना सध्या धडकी भरणं साहजिक आहे, कारण इथे एक दोन नाही तर चक्क 4 बिबट्यांनी हजेरी लावली. काळ आला होता मात्र वेळ नाही. हार्ट अटॅक कधी कुठेही येऊ शकतो. मात्र जर हार्ट अटॅक डॉक्टरांच्या समोरच आला तर? एक रुग्णाने दवाखाना गाठला. आपल्याला काय त्रास होतो हे डॉक्टरांना सांगतानाच रुग्णाला अचानक अटॅक आला आणि तो टेबलवरच कोसळला. यामुळे दवाखान्यात एकच गोंधळ झाला. मात्र डॉक्टरांनी सतर्कता दाखवली. अगदी 10 सेकंदात या रुग्णाचे प्राण वाचवले. त्यामुळे डॉक्टरांना देव माणूस असं का म्हणतात हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालं. आजकाल वाहन चालक वाहनं चालवतात कमी आणि उडवतातच जास्त. त्यांच्या वाहनांचा वेग जणू एक्सप्रेस रेल्वेला पण मागे टाकेल. नियमांचं पालन करणं म्हणजे वाहन चालकांच्या तत्वात बसतच नाही. वाहन चालकांचा हाच बेजबाबदारपणा अनेक वेळा दुसऱ्याचा घात करतो. उत्तर प्रदेशच्या हापूरमधली ही दृश्य बघा. एक कार फुल स्पीडमध्ये निघाली होती. वेग इतका की वाहन चालकाला झेपलंच नाही आणि भरधाव कार थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये शिरली. काही जणांनी कार येत असल्याचं पाहताच स्वतःच्या जीवासाठी पळ काढला, तर दुर्दैवानं यामध्ये एकाचा चिरडून मृत्यू झालाय.
अंगावर काटा आणणारी, झोप उडवणारी ही गुजरातमधली दृश्य बघा. एकदा एखादा स्वतःच्याच जीवाला कितपत कंटाळू शकतो हे दाखवणारी ही दृश्य आहेत. हॉटेलजवळ एक ट्रक उभा होता. तिथे असलेला एक तरुण काही वेळ तिथेच घुटमळत होता. ज्याप्रमाणे तो येऊन उभा राहिला त्यावरून अजिबातच अंदाज येत नाही की तो पुढच्या क्षणाला हे असं टोकाचं पाऊल उचलेल. पण झालं असं की ट्रक सुरू झाला आणि या तरुणानं टायर खाली झोपून आत्महत्या केली. त्याच्या आत्महत्येचं कारण समजू शकलं नाहीये, मात्र कारण काहीही असो, असा आत्महत्येचा निर्णय मात्र चुकीचाच.